नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. देवाकडे आपण खरंच काही मागावं का? बऱ्याच जणांना असा मनात सतत प्रश्न पडत असतो की मी देवाला इतक्या विनवण्या करते तरी देव माझं कधी ऐकतच नाही. देवाच्या नावाने मी वर्ष वर्षभर उपवास करते, मी चतुर्थी करते, मी एकादशी करते, मी गुरुवार करते, शनिवार करते, एवढ्या विनवण्या करून सुद्धा देव माझ्या मनासारखं काही करतच नाही. आपण जर वर्ष वर्षभर उपवास करत असू तर देव देव खरंच इतका स्वार्थी आहे का की देव आपल्या उपवासामुळे आणि आपण बिगर पाण्याचं राहिल्यामुळे देव खुश होऊन आपल्या सगळं मनासारखं करणार आहे? तर असं बिलकुल नाही आहे. कारण की जगामध्ये असे भरपूर पक्षी प्राणी आहे की जे भरपूर दिवस बिना पाण्याचे राहतात, बिना अन्नाचे राहतात. मग असं जर असेल तर त्या प्राण्यांच्या, त्या पक्ष्यांच्या सुद्धा मनासारखं सगळ्या गोष्टी व्हायला हव्या होत्या ना. पण असं नाही होत. कारण की देव आहे ना, देव फक्त आणि फक्त भावाचाच भुकेला असतो. देवाने तुम्ही देवाला दिवसभरात केव्हाही सतत फक्त प्रेमाने एकदा देवाची आठवण करा, देवाचं नामस्मरण करा, देव तुमच्यासाठी धावून येईल बघा. कारण की देवाने योग्य वेळ आला, योग्य वेळ आली की देव सगळं काही तुमच्या मनासारखं नक्की करून देतोच. फक्त त्याला योग्य वेळ यायला हवी. कारण की कुठलेही दुःख हे तुमच्या आयुष्यात कायमस्वरूपी राहत नाही व तसेच कुठलेही सुखसुद्धा तुमच्या आयुष्यात कायमस्वरूपी राहत नाही. देवाशी आपण बोलायला पाहिजे, देवाशी नातं जोडायला पाहिजे. मग तुम्ही कुठलंही नातं देवाशी जोडू शकता. तुम्ही आईचं नातं जोडा देवासोबत, तुम्ही देवाला वडील माना, तुम्ही देवाला आपला मुलगा माना, तुम्हाला जे योग्य वाटेल ते देवाशी नातं जोडून तुम्ही देवाशी बोला, देवाला आपलंसं करा, देवाचं नामस्मरण करा. हे बघा, आपण देवाकडे काय मागतो की देवा मला मूलबाळ होऊ दे, मला चांगली नोकरी मिळू दे, माझा छानसा बंगला होऊ दे, गाडी मिळू दे, मला भरपूर पैसा मिळू दे, असं आपण देवाकडे सतत मागत असतो. परंतु आपण कधी देवाकडे असं मागतो का की देवा मला तुमचं एकदा तरी दर्शन होऊ द्या, देवा मला तुमचा एकदा तरी चांगला अनुभव येऊ द्या, देवा तुम्ही खरंच माझ्याशी बोलाल का, असं कधी देवाकडे मागतो का? कसं असतं ना, आपलं आपण आहे ना आपलं प्रारब्ध घेऊन जन्माला आलेलो असतो आणि त्याचसोबत आपले कर्मयोगसुद्धा चालूच असतात आणि ह्यामध्ये ना आपला देव आपल्याला नक्कीच मदत करू शकतो. आपल्याला हवी ती मदत आपला देव आपल्याला करू शकतो. परंतु तरीही आपल्याला देवाकडनं मदत मागायची नाही आहे. आपल्याला आहे ना अर्जुनाप्रमाणे राहायचं आहे आणि यामध्ये ना मग देव आपल्याला जे काही सुख आणि दुःख देईल ते आपल्याला अगदी आनंदाने स्वीकारायचं आहे, अगदी प्रसाद म्हणून.
देव तुम्हाला पैसा देईल, अडका देईल, देईल किंवा नाही देईल याबद्दल मी तुम्हाला एवढं काही सांगू शकणार नाही. परंतु जेव्हा तुमच्यावर काहीतरी दुःख येईल ना, त्यावेळेस मात्र देव तुम्हाला त्या दुःखाची झळ नक्कीच बसू देणार नाही. आणि हे फक्त आणि फक्त तुम्ही देवाला आपलंसं केल्यामुळेच शक्य होईल. आणि तुम्हाला जर देवाला आपलंसं करायचं असेल तर तुम्हाला भरपूर देवाचा नाम जप, देवाचं नामस्मरण करायचं आहे. देवाचा नाम जप, नामस्मरण तुम्ही कुठल्याही वेळी कुठल्याही जागी करू शकता, त्याला कुठलंही बंधन नाही आहे. हे बघा, तुम्ही पोळ्या करता करता सुद्धा देवाचं नामस्मरण करू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये पाच मिनिटाचा जर ब्रेक घेतलाय तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता. तुम्ही जर झोपायला जाताय तर झोपण्याच्या दोन मिनिटं आधीसुद्धा देवाची आठवण काढून तुम्ही देवाचं नामजप करू शकता. आणि याच्यानेच तुमचा जो देव आहे ना तो तुमचा होणार आहे. तुम्ही देवाला आपलंसं करणार आहे. तुम्ही सकाळ ते संध्याकाळ देव तुमच्या सोबत राहिला त्यासाठी देवाला धन्यवाद करून बघा. आणि याचा तुम्हाला कुठेतरी असा अनुभव येईल की देव तुमच्या सोबतच आहे. आणि इथून पुढे मात्र तुम्हाला देवाकडे काहीही मागण्याची गरज पडणार नाही, कारण की देवाने तुम्हाला न मागताच बरंच काही दिलेलं असेल. इतकी पावर, इतकी शक्ती आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्रात आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की तुम्ही जास्तीत जास्त, नसेल तुम्हाला पारायण करायला वेळ, नसेल तुम्हाला अध्याय वाचायला वेळ, तर येता जाता का होईना आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, या मंत्राचा जप तुम्ही सतत करत जा. महाराजांचं नामस्मरण तुम्ही सतत करत जा आणि अनुभव घ्या की बघा तुम्हाला खरंच न मागताही बरंच काही मिळून गेलेलं असणार आहे. इतकी इतकी शक्ती आपल्या महाराजांच्या नामस्मरणात नक्कीच आहे. त्यामुळे तुम्ही हे नामस्मरण कधीही, कुठेही, कोणत्याही वेळी, कोणत्याही क्षणी करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा. तुमच्या जर काही स्वामी सेवेविषयी समस्या असतील किंवा मग जर तुमचे आर्थिक प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, मुलांचे शैक्षणिक प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.